shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 30 डिसेंबरला आलेली आहेत वर्षातील शेवटची सोमवती अमावस्या. जेव्हा अमावस्या तिथी ही सोमवारी येते तेव्हा त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असे म्हटले जाते. सोमवती अमावस्येच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करावे, त्यानंतर आपल्या क्षमतेनुसार दानधर्म करावा. सोमवती अमावस्येला भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा केली जाते. या दिवशी काही प्रभावी उपाय केल्याने आयुष्यात आपली प्रगती होत असते आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या वर्षातील शेवटच्या सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्ही एक वेळ उपाशी राहिले तरीही चालेल, पण प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी 31 तांदळाचा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने मुलांचे सर्व दोष, अडचणी, संकट, विघ्न नष्ट होऊन अभ्यासात, नोकरीत येणाऱ्या अडचणी दूर होईल, मुलांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल. असा हा 31 तांदळाचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सोमवती अमावस्या 30 डिसेंबरला पहाटे 4:01 सुरू होणार आहेत आणि ही अमावस्या 31 डिसेंबरला पहाटे 3:56 समाप्त होणार आहेत. आणि म्हणून आपल्याला ही सोमवती अमावस्या 30 डिसेंबरला म्हणजेच सोमवारच्या दिवशी साजरी करायची आहे. या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीसोबतच भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांची पूजा करायची आहे, जेणेकरून जीवनात सुख, शांती आणि समृद्धी ही कायम येईल. अमावस्येच्या दिवशी आपण काही प्रभावी उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला खूप पटकन आणि निश्चितच फळ प्राप्त होते आणि म्हणून या दिवशी करण्यासाठी अनेक उपाय जे आहेत तर ते सांगितले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांसाठी 31 तांदळाचा जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही 30 डिसेंबरला दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ भेटेल त्या वेळेमध्ये तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. हा उपाय तुम्ही अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी करू शकता. मुलं आणि मुली या दोघांसाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. प्रत्येक आई वडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते.
आपल्या मुलांनी खूप शिकावं, त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळावं. मग मुलं अभ्यास करत असेल तर अभ्यासामध्ये मुलांची प्रगती व्हावी किंवा मुलांना चांगली नोकरी प्राप्ती व्हावी, मुलांचा एखादा उद्योग व्यवसाय असेल तर तो चांगला चालावा, त्यामध्ये वृद्धी व्हावी असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असते आणि यासाठी आपण भरपूर प्रयत्न करत असतो. परंतु कधीकधी असं होतं की आपण कितीही प्रयत्न केले तरीही आपल्या मुलांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नाही आणि मुलांची प्रगती होत नाही. जर मुलांच्या कुंडलीतले ग्रह हे कमकुवत असेल किंवा मुलांना कुणी नजरदोष लावलेला असेल, मुलांना नजरबाधा झालेली असेल तर मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे येत असतात. तसेच जर घराला पितृदोष लागलेला असेल तरीही मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे हे येत असतात. पितृदोषाचा सगळ्यात जास्त वाईट प्रभाव हा मुलांच्या प्रगतीवरती पडत असतो आणि म्हणून या दिवशी आपण हे छोटे मोठे उपाय जर केले तर मुलांच्या प्रगतीमधले सर्व अडथळे हे दूर होतात. जर तुमच्या घरात लहान मुलं असेल, विनाकारण किरकिर करत असेल, चिडचिड करत असेल, हट्टीपणा करत असेल, सांगितलेलं ऐकत नसेल किंवा घरात मोठी शिक्षण घेणारी मुलं असेल, शाळेत जात असतील तर त्या मुलांना अभ्यास करावासा वाटत नसेल किंवा मुलं जो काही अभ्यास करतात ते त्यांच्या लक्षात राहत नसेल किंवा भरपूर शिकलेली मुलं मुली आहेत परंतु त्यांना मनासारखी नोकरी प्राप्ती होत नाही किंवा त्यांचा विवाहयोग हा जुळून येत नाही, या सर्व समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला मुलांसाठी हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. बऱ्याच वेळा मुलांना नजरदोष जी आहे तर ती लागत असते आणि नजरदोष ही फक्त बाहेरच्याच व्यक्तींची लागते असं नाही, घरातल्या आई वडिलांची नजरदोष जी आहे तर ती मुलांना खूप पटकन लागत असते आणि यामुळे सुद्धा मुलांना अडचणी यायला सुरुवात होत असते. आणि अमावस्या हा एक महिन्यातून दिवस आपल्याला मिळत असतो. या दिवशी जर आपण काही नकारात्मकता, वाईट शक्ती, दोष दूर करण्यासाठी जर उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला खूप लवकर फळ प्राप्त होत असते. आता हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. उपाय करत असताना तुमच्या घरामध्ये सुतक असायला नको. सुतक असेल तर हा उपाय तुम्ही अजिबात करू नका. आणि जर घरातल्या एखाद्या स्त्रीला मासिक धर्म असेल आणि तुमच्या घरामध्ये तेवढं पावित्र्य हे राखलं जात असेल तरच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. अदरवाईज तुम्ही हा उपाय घरामध्ये मासिक धर्म असेल तरीही करू नका. म्हणजेच या उपायासाठी आपण ज्या वस्तू वापरणार आहेत तर त्या वस्तूंना ज्या स्त्रीला मासिक धर्म आहे तर तिने हात लावलेला नसावा किंवा तिची सावली त्या वस्तूंवरती पडलेली नसावी, याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. मग आई सोडून इतर घरातल्या सदस्यांनी म्हणजे आजी आजोबा किंवा वडिलांनी मुलांसाठी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. उठून तुम्हाला स्वच्छ स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल आणि चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. यामुळे पितृदोषाचा त्रास हा कमी होतो.
स्वच्छ स्नान करून झाले की आपल्या देवघरातील देवांची पूजा अर्चा करून घ्यायची आहे. सांगितल्याप्रमाणे लक्ष्मीसोबतच आपल्याला भगवान शिव आणि माता पार्वती यांची देखील पूजा करायची आहे. यानंतर हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही मंदिरामध्ये जाऊन सुद्धा करू शकता किंवा तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही घरच्या घरी देखील हा उपाय करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला 31 तांदूळ लागणार आहेत. तांदूळ घेताना चांगले घ्यायचे आहेत, कुठेही तुटलेले, खराब झालेले, काळे पडलेले असे तांदूळ घेऊ नका. 31 अखंड तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत. एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, कलशामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी भरायचं आहे. यानंतर या कलशामध्ये तुम्हाला थोडेसे चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. यानंतर थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. या 31 तांदळासोबतच तुम्हाला 31 बेलपत्रसुद्धा घ्यायचे आहेत. या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. गेल्यानंतर ना सर्वप्रथम तुम्हाला उत्तरेकडे तोंड करून उभं राहायचं आहे आणि हे जल जे आहे तर ते तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. तुम्ही खाली बसून अर्पण केलं तरीही चालेल. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तिथे शिवलिंगाजवळ उत्तरेकडेच तोंड करून बसायचं आहे. यानंतर आपल्याला एक बेलपत्र घ्यायचं आहे. बेलपत्रावरती तुम्हाला एक तांदळाचा दाणा ठेवायचा आहे आणि यानंतर ओम नमः शिवाय असं म्हणायचं आहे आणि शिवलिंगावरती तुम्हाला अर्पण करायचं आहे. यानंतर दुसरं बेलपत्र घ्यायचं आहे. दुसऱ्या बेलपत्रावरती दुसरा तांदूळ ठेवायचा आहे आणि ओम नमः शिवाय असं म्हणून तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. असं तुम्हाला 31 तांदूळ आणि 31 बेलपत्र हे शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. आणि यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांचे सर्व दोष, संकट, अडचणी दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि हा उपाय करून तुम्हाला घरी यायचा आहे. तुमची मुलं मोठी असेल तर मुलांच्या हातून तुम्ही हा उपाय करून घ्या. तसेच तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असेल तर आई वडिलांनी मुलांसाठी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. आता घरच्या घरी हा उपाय तुम्हाला करायचा असेल तर काय करायचं आहे, तुमच्या घरी जे पण कोणतं झाड लावलं असेल तर त्या झाडाच्या मातीमध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, थोडीशी माती ओली करायची आहे आणि त्या मातीचा तुम्हाला एक शिवलिंग बनवायचं आहे. फक्त लिंग बनवलं तरीही चालेल, जलधारी वगैरे तुम्हाला बनवण्याची गरज नाही. एक छोटासा शिवलिंग तुम्हाला बनवायचा आहे आणि अगदी मंदिरामध्ये तुम्ही हा उपाय करणार आहे त्याच पद्धतीने हा उपाय तुम्हाला करायचा आहे. फक्त संपूर्ण लोटा जल तुम्हाला हे शिवलिंगावरती अर्पण करू नका, फक्त थोडंसं पाणी तुम्हाला हाताने घेऊन त्यावरती शिंपडायचं आहे. यानंतर ना हे 31 बेलपत्र आणि 31 तांदूळ तुम्हाला अर्पण करायचे आणि यानंतर तुमचा हा उपाय करून झाला की उरलेलं पाणी जे आहे तर ते तुम्हाला ते शिवलिंगावरती अर्पण करून द्यायचं आहे. शिवलिंग मोडून गेलं तरी सुद्धा चालेल, काही हरकत नाही. उपाय करून झाल्यानंतर ना तुम्ही हे जल अवश्य अर्पण करायचं आहे.
कारण असं शिवलिंग जे आहे तर ते जास्त वेळ ठेवले जात नाही, म्हणून आपल्याला उपाय करून झाला की त्यावरती एक लोटा जल अर्पण करायचं आहे. तर अशा पद्धतीने हा 31 तांदळाचा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी नक्की करा, जेणेकरून येणारं वर्ष हे मुलांना सुखाचं आनंदाचं जाईल, मुलांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.